निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे Royal Villa Resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal Villa Resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
चहाच्या कागदी कपावर बंदीचा बुलढाणा जिल्हा प्रशासनाचा आदेश. बुलढाणा जिल्ह्यात कागदी व प्लास्टिक कपात चहा वितरित करण्यावर जिल्हा प्रशासनाने बंदी जाहीर केली आहे. जिल्ह्यात अनेकांची सकाळ ही चहाच्या कपानेच होते, तर बाहेरगावी गेलेल्या किंवा बाहेर फिरायला गेलेल्यांना चहाची तल्लफ रोखता येत नसल्याने अनेक नागरिक घराबाहेर टपरीवर चहा घेताना आढळतात. शहरातील अनेक शासकीय कार्यालयात देखील दिवसातून अनेक वेळा चहा बोलवला जातो. थंडीच्या दिवसात चहा घेणाऱ्यांची संख्या अधिकच वाढते. कागदाच्या बनवलेल्या कपात चहा पिणं आरोग्यासाठी हानिकारक आहे. यामुळे दुर्धर आजार होऊ शकतो, असे संशोधनातून समोर आलं आहे. असे असले तरी जिल्ह्यातील अनेक टपऱ्यांवर कागदी कप हा चहासाठी वापरला जात आहे. कागदी कपात प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. आपल्याला वाटत जरी नसले तरी त्यात सूक्ष्म प्लास्टिकच्या थराचा समावेश असतो. एका कपात किमान पंचवीस हजार मायग्रेन प्लास्टिक असतं, जे चहातून आपल्या पोटात जाते. रोज तुम्ही चार कप जर चहा घेत असाल तर दररोज तुम्ही एक लाख मायग्रेन प्लास्टिक खाता, असे संशोधन I I T Kharagpur येथील संशोधकांनी केलं आहे. यामुळे टी बी, कर्करोग यासारखे दुर्धर आजार होऊ शकतात.